केंद्रीय मंत्रिपदावरून महायुतीत खदखद व्यक्त होत असतानाच दुसरीकडे मविआतही सगळं आलबेल आहे असं नाहीये. मोठा भाऊ कोण, लहान भाऊ कोण असा संघर्ष आता तिथे सुरू झालेला दिसतोय. congress आणि ठाकरेंच्या शिवसेनेत हा संघर्ष स्थानिक पातळीवरही झिरपताना दिसतोय.
congress पक्षाला महाराष्ट्रामध्ये मोठा पक्ष करण्यामध्ये जनतेने जे सहकार्य केलेलं आहे त्याच्यामध्ये जनतेचा आभार.
इथे कोणी लहान आणि मोठा भाऊ नाहीये. महाराष्ट्रामध्ये शिवसेनाच राहील.
लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर महाविकास आघाडीत मोठा भाऊ लहान भावावरून संघर्ष हा अशा प्रकारे सुरू झाल्याचं पाहायला मिळालंय. महाविकास आघाडी सरकारच्या काळात कमी मंत्रिपदं मिळालेल्या आणि दुय्यम स्थानी राहिलेल्या काँग्रेसला लोकसभेत जास्त जागा मिळाल्या. राज्यात काँग्रेसला तेरा, ठाकरेंच्या शिवसेनेला नऊ तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आठ जागा लोकसभेत मिळाल्या. महाविकास आघाडीत निकालांमध्ये वरचढ ठरलेल्या काँग्रेसचे नेते निकालानंतर जुनं उट्ट काढण्याच्या प्रयत्नात दिसतात.
congress पक्षाला महाराष्ट्रामध्ये मोठा पक्ष करण्यामध्ये जनतेने जे सहकार्य केलेलं आहे त्याच्यामध्ये जनतेचा आभार.
इथे कोणी लहान आणि मोठा भाऊ नाहीये. हा विषय एकदा भारतीय जनता पक्षानं काढला होता, हा विषय एकदा बीजेपीने आमच्या बाबतीत काढला होता, बरं का. तेव्हा त्याला आम्ही जे उत्तर दिलं आहे, प्रत्येकाचं डीएनए चेक करावं लागेल बायोलॉजिकली, कोण आधी जन्माला आलं ते. प्रश्न प्रश्न तो नाही. महाराष्ट्रामध्ये शिवसेनाच राहील. महाराष्ट्र महाराष्ट्रात शिवसेना एक महत्वाचा पक्ष आहे, तो राहील.
हा संघर्ष केवळ राज्यस्तरीय नेत्यात राहिलेला नाही, तर स्थानिक पातळीवर मविआनं जिंकलेल्या मतदारसंघातही हा संघर्ष सुरू झालाय. Ramtek मतदारसंघात काँग्रेसचे खासदार श्यामकुमार बर्वे यांच्या पत्नी काँग्रेसच्या नेत्या रश्मी बर्वेंनी केलेल्या विधानानं मविआत वाद निर्माण झालाय. श्यामकुमार बर्वेंच्या आभार सभेत त्यांनी थेट Ramtek विधानसभा मतदारसंघावरही दावा केला. Ramtek विधानसभा मतदारसंघातून आता काँग्रेसच्या राजेंद्र मोळक यांना विजयी करणार असल्याची त्यांनी थेट घोषणाच केली. खरं तर हक्काचा Ramtek लोकसभा मतदारसंघ ठाकरेंनी जागा वाटपात काँग्रेसला सोडला. आता शिवसेनेकडे अनेक वर्ष असलेल्या रामटेकच्या विधानसभा मतदारसंघावरही काँग्रेसनं दावा सांगितल्यानं ठाकरे समर्थकांनी त्यावर जोरदार आक्षेप घेतला.
Ramtek लोकसभेमध्ये निवडून आलेले आमचे बबलू बर्वेजी आणि लोकांनी जो प्रतिसाद दिला ते काही congress आणि इंडिया अलायन्समध्ये आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या सगळ्या महा इंडियाच्या अलायन्समधूनच ह्या निवड झालेली आहे. आणि नक्कीच आमची Ramtek विधानसभेवर पण आमची जाव पारंपरिक सीट आहेच आणि ते आम्हालाच भेटणार आहे. तिथं कोणाचाही टिळा लागला नाही आणि लागणार पण नाही.
लोकसभेत विजय मिळाला असला तरी विधानसभेच्या जागा वाटपात मविआत मोठा संघर्ष होणार हे आताच दिसू लागलेलं आहे. म्हणूनच असेल शिवसेना भवनात विधानसभा निवडणुकांसाठी झालेल्या बैठकीत दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी संघटनात्मक बांधणी करण्याच्या सूचना उद्धव ठाकरेंनी दिल्या.
विधानसभा निवडणुका आम्ही ताकदीनं लढू, महाविकास आघाडीतच एकत्रित, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये संघटनात्मक बांधणी, आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढू, एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी जागा जिंकू.
लोकसभेतल्या विजयानंतरची मविआतली ही सुंदोपसुंदी येत्या काळात अधिक आक्रमक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मविआ नेत्यांच्या उत्तम संवाद आणि सहकार्यामुळे लोकसभा निवडणुकांमध्ये अपेक्षेपेक्षा जास्त यश मविआला मिळालं. मात्र आता सुरू झालेली रस्सीखेच पाहता विधानसभेत हेच चित्र असेल असं सांगता येत नाही. Bureau report, Pudhari news, Mumbai.